इयत्ता दहावी, विषय मराठी, कवितेसंबंधी मुद्द्यांच्या आधारे कृती. प्रश्न दुसरा आ. पुढील कवितेसंबंधी त्याखाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती सोडवा. गुण चार. गुण विभागणी. पुढील अकरा कृतींपैकी पाच कृती कृतीपत्रिकेत एक एक गुणांच्या दोन कृती आणि सहा कृतींपैकी दोन गुणांच्या एक कृती किंवा दोन गुणांच्या दोन कृती विचारल्या जातील. कविता नऊ, आश्वासक चित्र. एक. प्रस्तुत कवितेचे कवयित्री नीरजा राजन पुळेकर. दोन. कवितेचा रचना प्रकार मुक्त छंद. तीन. कवितेचा काव्यसंग्रह निरर्थकाचे पक्षी. चार. कवितेचा विषय सामाजिक जाणीवेची कविता. पाच. कवितेतून व्यक्त होणारा भाव स्थायी भाव, आनंद, तिरस्कार, प्रेम. सहा. कवितेच्या कवीची लेखन वैशिष्ट्य, नाट्यात्मकता, भाषा संवादी, प्रसंगवर्णन. सात. कवितेची मध्यवर्ती कल्पना. कवयित्रीने घराच्या झरोक्यातून पाहिलेल्या दृश्यातील मुलगा मुलगी आज जरी परंपरा मानणारे असले तरी उद्या प्रत्यक्षात समानता आणून वावरतील हे भातुकलीच्या खेळातून वास्तवाच्या जगात एकत्र खेळतील तिथे समानता असेल. आठ. कवितेतून व्यक्त होणारा विचार. कवयित्रीने स्त्री पुरुष समानतेचे एक आश्वासक चित्र रेखाटले आहे. कवितेतील मुलगा चेंडू उंच आकाशात उडून नेमका झेलतो नि मुलगी बाहुलीला मांडीवर थोपटत भातुकलीच्या गॅसवर भाताचं आंदण चढवते. मुलाला वाटते मुलीनं फक्त स्त्रियांचीच कामं करावीत, तिनं पुरुषांचे खेळ खेळू नयेत, हा पारंपरिक दृष्टिकोन व्यक्त होतो. पण मुलगी दोन्ही कामे करू शकते हे आत्मविश्वासाने सांगते. यातून आजची स्त्री सर्वच क्षेत्रात आघाडीवर आहे हा आजचा विचार व्यक्त झालेला आहे.
कवयित्रीला मात्र मुलगा मुलगीच्या एकत्र खेळण्यातून एक भविष्यातले आश्वासक चित्र नजरेसमोर येते. भातुकलीच्या खेळातून वास्तवाच्या जगात ते एकत्र नांदतील, स्त्री पुरुष समानता येईल हा विचार व्यक्त झाला आहे. नऊ. कवितेतील आवडलेली ओळ. माझ्या घराच्या झरोक्यातून दिसतं आहे एक आश्वासक चित्र, उद्याच्या जगाचं जिथं खेळले जातील सारेच खेळ एकत्र. या ओळी मला फार आवडतात, कारण यामध्ये कवयित्रीने स्त्री पुरुष समानतेचे एक छान चित्र रेखाटले आहे आणि ते उद्या वास्तवात यावे. दहा. कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणे. प्रस्तुत कविता फार आवडली, कारण या कवितेत कवयित्रीने स्त्री पुरुष समानतेचं एक आश्वासक चित्र रेखाटलं आहे आणि ते प्रत्यक्षात साकार होईल असा विश्वासही व्यक्त केला आहे. ही कविता चिंतनशील व सामाजिक जाणीवेची कविता आहे. फार छान नाट्यदर्शक कविता आहे. मुक्तछंदात लेखन असले तरी अंतर्गत लय साधलेली आहे. अकरा. कवितेतून मिळणारा संदेश. या कवितेतून स्त्री पुरुष समानतेचे मूल्य रुजावे, भातुकलीच्या खेळातील मुलगा मुलगी वास्तवाच्या जगात एकत्र नांदतील, तिथे भेदभाव असणार नाही, हा मोलाचा संदेश या कवितेतून मिळतो.